सांगली मिरज कुप्पाड महापालिका मालमत्ता कर दरवाढ विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगरपालिका विरोधात आंदोलन उपायुक्त यांना दिले निवेदन सांगली मिरज कुप्पाड शहर हे अत्यंत छोटी व्यापारपेठ असल्याने आणि कोणत्याही प्रकारचे मोठे मोठे उद्योगधंदे उद्योजक या ठिकाणी नसलेले नागरिकांची आर्थिक परिस्थिती ही हालाखीची आहे शहरातील नागरिकांचे राहणीमान सर्वसाधारण असल्याने या ठिकाणी ते कसेबसे उदरनिर्वाह करतात मुंबईसारख्या ठिकाणी मोठमोठे उद्योगधंदे आणि तेथील आर्थिक परिस्थिती चांगली असून सुद्धा त्या ठिकाणी मालमत्ता कर हे आपल्यापेक्षा कमी लावण्यात मात्र आपल्या महानगरपालिका प्रशासनाकडून मालमत्ता कर वाढवण्याचा प्रस्ताव महासभेसमोर ठेवून कर प्रस्ताव मंजूर करून घेण्याचा घाट घातला जात आहे हे या महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांवर अन्याय करणारे असून सध्या नव्याने कोणतीही मालमत्ता कर आकारणी करू नये यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आंदोलन करून उपायुक्त यांना निवेदन देण्यात आले आहे तसेच वखार भाग मंडले पेट्रोल पंपासमोरील ड्रेनेज लाईनचे गेली कित्येक वर्ष काम बंद ठेवण्यात आले आहे ते आज पूर्ण करण्यात आले नाही या ठिकाणी ड्रेनेजच्या पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे अद्यापही नागरिकांना चोवीस तास स्वच्छ पाणी ड्रेनेजची व्यवस्था आरोग्य सेवा औषधे फवारणी पार्किंग व्यवस्था सुलभ शौचालये नियमित कचरा उठावा अशा अनेक सुविधा मिळत नसल्याने कोणत्याही नव्याने कराची आकारणी करण्यात येऊ नये अन्यथा महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात मिरज शहर शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे यावेळी तानाजी सातपुते चंद्रकांत मेंगुरे महादेव हुलवान जोशी कामण्णा हुलवान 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 अजिंक्य हाके अनिल संभाजी हुल्वान, बबन गायकवाड आणि पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते सांगली मिरज कुपवाड महापालिकेतील सर्व जनतेला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आज नवीन वर्षाचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आम्ही आज मिरज मध्ये जे मालमत्ता घरपट्टी कर आम्ही आज इथे आयुक्त उपायुक्त मॅडमला आम्ही जी काय घरपट्टी पाच वर्षामध्ये तीनशे पट वाढ झाली त्यासाठी अन्याय झालेला आहे त्या, त्या मिर्जीतल्या सांगलीतल्या कुपवाड्याच्या जनतेवर अन्याय झाला आहे म्हणून ही घरपट्टी विरोधात आज आम्ही पहिल्यांदा निवेदन देतो आहे तर हिनी निवेदनाचा स्वीकार करून जी काय अ गट ब गट नसताना क गट असताना महापालिका की तीनशे पट वाढ कशा पद्धतीने घेतात हे आज आम्ही तिथं जाब विचारला आहे मीर्जिथे आमचे दोन्ही शहरप्रमुख आणि मी तानाजदा सातपुते आम्ही अशा पद्धतीनं आज उपक्रम सुरू केला आहे जी काही सुखसुविधा लोकांना पाहिजे आहे त्या सुखसुविधा महापालिका नाही आहे मग तुम्ही कुठल्या पद्धतीनं आकारणी करतायत की एक प्रायव्हेट कंपनीला तुम्ही टेंडर देत आहे ते पण संभाजीनगरची प्रायव्हेट कंपनी होती तिथल्या लोकांची काय हाल हा आहे ते माहीत नाही गोरगरीबावर हे अन्याय झाला आहे कारण गोरगरीबांना जी काय नोटीस दिलेली असती ते पण माहीत नाही हरकती घेत असतात ते सुद्धा माहीत नाही आहे आणि हरकती कशा पद्धतीने घ्यायचे असतात ते सुद्धा माहीत नाही आहे हेनी म्हणतात हरकती घेण्यासाठी आम्ही एक मुदत दिल्या दिले की पण तुम्ही त्या त्या गल्लीमध्ये तुम्ही नोटीस लावल्या का बोर्ड लावल्यात का किती लोकांना माहीत आहे कारण लोक अशिक्षित आहेत अजून सुद्धा तर माझी सर्वांना एक तुम्हाला विनंती आहे कुणाला जनतेला काय वाटत असेल तर शिवसेनेशी तुम्ही संपर्क साधून हरकती घ्यायचे असतील तर आपण घेऊन जी काय आठवी वाढ झाली आहे मागची घरपट्टी किती होती आताची घरपट्टी किती आहे प्रत्येकाला तुम्ही आकारणी कशा पद्धतीची केली तुम्ही एकतर पत्र्याच्या घराला कशी आकारणी केली कौलाच्या घराला कशी आकारणी केली स्लॅबच्या घराला आकारणी किती केली हा निष्कर्ष तुम्ही किती पद्धतीने तुम्ही चार्ज केला ते पण तुम्ही सर्व दाखवलं पाहिजे जनतेला कारण जनतेच्या पैशावर तुम्ही महापालिका चालती तर जनतेला तुम्ही सांगणं गरजेचं आहे तर जे आपलं मुंबईतली महापालिका अगडची असून पाचशे स्क्वेअर फीट पर्यंत त्यांना मागत आहे घरपट्टी नाही आहे तर तुम्ही कुठल्या निष्कर्षावर ही घरपट्टीतल्या आकारणी कराला आहे तीन तीनशे फट वाढीची तर आमचा हा विरोध राहील आणि त्याच पद्धतीने मिरजमध्ये कितीतरी विषय थांबलेले आहेत जे वकारबागमध्ये देण्याची जे का खोद करण्याची चालू आहे गेले पाच वर्ष तिथं खोद चालू आहे तर लोक तिथले अक्षरशः जनता वैतगल्या त्यांना जाण्यासाठी सुद्धा असलेली नाही आहेत तर ते चिखलातून पण जातात त्यांनी काम करतात तसंच मिरजमध्ये जी छत्रपती शिवाजी महाराज रोड आहे तिथं रोडची दैनंदिन अवस्था आहे कित्येक वर्ष तो तसाच रस्ता पडलेला आहे आता स्ट्रीटलाच लावल्या तर त्या लैटा चालू नाही आहेत मग तुम्ही काय सुखसुविधा देता काय तरी तशाच असे कित्येक विषय मिरजमध्ये आहेत तर भाजी मार्केटचा प्रश्न आहे आज रस्त्यावर तिथं सगळे भाजी मार्केटचे सर्व बागवान लोक असू देत किंवा तिथले शेतकरी लोक असू देत रस्त्यावर बसतात त्या लोकांना तिथं ढास चावतात तर ते थंडकमधलं मार्केट उभारण्यासाठी तीस वर्ष झालं विषय चालू आहे महापालिकेने पहिले तिथं लक्ष द्यायला पाहिजे लोकांना बसण्यासाठी आणि जनतेला व्यवस्थित मार्केटिंग करून तिथं व्यवस्थित लोकांना जे काय खरेदी करायला यायला पाहिजे तर असलं काय कुठलाही उपक्रम नाही आहे नुसतं उठायचं घरपट्टी आकारणी करायची आणि जे काही आहे ते महसूल कुठं आहे आम्हाला पण माहीत नाही आहे पण आम्ही एक सुज्ञ नागरिक आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून आता आम्ही पहिल्यांदा सर्व आमचे शिवसैनिक आणि जाब विचारण्यासाठी आज महापालिकेत आज नवीन वर्षाची सुरुवात केलेली आहे असे असं समतानगर मध्ये झाडांच्यासाठी जिथं लोक कोण येतात अर्ज येतात झाड तोडायचं नाही आज झाड कोण तोडा म्हणतोय जिथं लाईट वरती आहे जे रस्त्या पडणारे आहेत तर लोक तसंच एक वायर तुटून